हवामानामध्ये बदल झाला की आपल्या मुलांना सर्दी खोकला सतत होतो. ह्या सर्दी खोकल्यामुळे मुलं तर हैराण होतातच, पण पालकांनाही खूप त्रास होतो. या सर्दी खोकल्यावरती काही घरगुती उपाय आपण करू शकतो का? जर मुलांना सर्दी खोकला झाला तर कोणत्या वेळी आपल्याला दवाखान्यात जायला पाहिजे, किंवा हा सर्दी खोकला होऊच नये म्हणून आपण काही उपाय करू शकतो का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी doctor pankaja patil Salunkhe. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आई सुद्धा. शक्यतो जास्तीत जास्त वेळा हा सर्दी खोकला व्हायरल असतो, म्हणजे त्याचं कारण एखादा व्हायरस असतो. या व्हायरसेसमध्ये अनेक प्रकारचे व्हायरसेस असतात, जसं की influenza virus, para influenza virus, respiratory syncytial virus ज्याला आपण आर एस व्ही असं म्हणतो. असे अनेक व्हायरसेस सर्दी खोकल्याला कारणीभूत असतात. यामुळे तीन गोष्टी आपण या सर्दी खोकल्यामध्ये नक्की टाळायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अँटीबायोटिक देणे. अँटीबायोटिक्स हे बॅक्टेरियावरती काम करतात आणि नव्याण्णव टक्के वेळा हा सर्दी खोकला हा व्हायरल असतो. त्यामुळे या बॅक्टेरिया अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीबायोटिक जे म्हणतो त्याचा काहीही उपयोग यामध्ये नसतो. परंतु हे दिल्यामुळे काय होईल, तर जर बॅक्टेरियल इन्फेक्शन कधी पुन्हा झालं तर या बॅक्टेरियाच्या अगेन्स्ट आपण रेझिस्टन्स निर्माण करतोय. म्हणजे एकदा आपण अँटीबायोटिक दिलं तर त्याच्या अगेन्स्ट बॅक्टेरिया एक कवच निर्माण करतात आणि पुढच्या वेळी जेव्हा आपण अँटीबायोटिक देऊ तेव्हा हे अँटीबायोटिक यावेळी काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी हायर अँटीबायोटिक्स द्यावे लागतात. हे टाळण्यासाठी आपण अँटीबायोटिकचा वापर अतिशय कमी केला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे नेब्युलायझेशन. सर्दी खोकला झाला की खूपदा पेरेंट्स म्हणतात आम्ही बाळाला घरामध्ये नेब्युलायझेशन देऊन आणलं आहे. परंतु नेब्युलायझेशन हे जे एअरवेज असतात, म्हणजेच जे श्वासनलिका आहे किंवा जी श्वसन संस्था आहे त्याच्या खालच्या म्हणजे फुफ्फुसांच्या किंवा अल्व्हिओलाय ज्याला म्हणतो त्या ठिकाणी काम करत असतात. जेव्हा डॉक्टर स्टेथोस्कोपनी चेक करतात तेव्हा वेगवेगळे आवाज छातीतून येत असतात आणि या वेगवेगळ्या आवाजांवरती वेगवेगळे औषधांचे नेब्युलायझेशन द्यावं लागतं. यामध्ये खूपदा स्टिरॉइड्स पण असतात, याच्यामुळे हा आजार जास्त वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आपण नेब्युलायझेशन शक्यतो टाळायला हवं. जेव्हा डॉक्टर सांगतील तेव्हा त्यांच्या सल्ल्यानेच आपण नेब्युलायझेशन द्यायला हवं.
तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे cough सिरप. खूपदा आपण मेडिकलमधून cough सिरप घेतो किंवा घरामध्ये एखादं cough सिरप अवेलेबल असेल तर ते आपण आपल्या बालकांना देतो. परंतु cough सिरपमध्ये खूप सारे प्रकार असतात. काही cough सिरप हे सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणजे मेंदूवरती ॲक्ट करतात, जेणेकरून खोकल्याची उबळच येणार नाही. काही cough सिरप असे असतात जे एअरवेजमध्ये म्हणजे श्वासनलिकेमध्ये काम करतात आणि त्यांचा वेगळा उपाय असतो. परंतु काय होतं, जेव्हा आपण सी एन एस स्टिम्युलेशन कमी करणारी किंवा सी एन एस डिप्रेशन करणारे cough सिरप वापरतो, याचे खूप सारे साईड इफेक्ट्स असतात, ज्याच्यामुळे खूपदा सीझर्स म्हणजे झटके येऊ शकतात किंवा सी एन एस डिप्रेशन होऊ शकतं, ज्याच्यामुळे श्वसन संस्था थांबू शकते. याशिवाय जेव्हा खोकल्याची उबळ तर आपण थांबवतो, परंतु त्याच्यामुळे हे सर्व इन्फेक्शन छातीमध्ये साठून त्याच्यामुळे पुन्हा न्यूमोनिया होण्याचे चान्सेस होऊ शकतात. त्यामुळे असे cough सिरप शक्यतो घरी कधीच देऊ नयेत, हे शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच दिले पाहिजेत. या तीन गोष्टी तुम्ही अवॉइड केल्याच पाहिजेत. या सर्व गोष्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर तुम्ही इतर लोकांच्या सोबत, पेरेंट्ससोबत नक्की शेअर करा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.